करायला वेळ लागला त्यांना साडेनऊ वाजले, पण खूप छान सगळ्या ह्या
मला देवळावर जाऊन.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे अक्षय तृतीया आणि बसवेश्वर जयंती. तर पूर्ण पूजा करून घेतल्या. आज नैवेद्यात असतो पुरणपोळी आणि आमरस याचा मान असतो. सकाळी मी फक्त पुरणपोळी आणि आमरस केले, कटाची आमटी, भात, तळण काहीच नाही केलं, कारण दुपारी वास्तुशांतीला जायचं आहे, संध्याकाळी लग्नाला जायचं आहे, त्यामुळं फक्त नैवेद्यापुरतं केलं. आणि सकाळी एक एक पुरणपोळी आणि रस तर तुम्ही खाऊ शकता नाश्त्याऐवजी. आणि आपल्या घराच्या काही कशा पूजा असतात किंवा रीती असतात, कुठल्याही कार्यक्रमाला जायचं असलं तर घरचं जे नैवेद्य आहे किंवा पूजा आहे ते पूर्ण करून घ्यायचं, त्यानंतरच तुम्ही पुढच्या सगळ्या गोष्टी करू शकता. अक्षय तृतीयेचा मुहूर्त खूप छान असतो. आज काहीतरी छोटीशी खरेदी किंवा कुठले काय कार्यक्रम करायचे असतील तर मुहूर्त पाहायचं नसतं आणि काहीतरी छोटीशी खरेदी करायचं असतं, हे आधीपासून सांगितलेलं आहे. हे पूजा पूर्ण झाली, उंबरठ्याची पूजा करून घेतले, अजून रांगोळी काढायचे आणि कपडे खूप होते, म्हणजे जे ऑर्डर होते ते देण्याची घाईच चालले. हे सगळं झालं. वास्तुशांतीला गेलो, गेल्यानंतर हळदी आपणाला वास्तुशांतीला काय कसं काहीतरी गिफ्ट द्यायचं असतं आणि खास मी सोलापूरवरून चादरी किंवा ब्लँकेट, कार्पेट अशा बऱ्याच गोष्टी घेऊन येते, जे त्यांना सगळ्यांना आवडतं, तिथं ते छान दिसलं. आणि इथं मी तुम्हाला थोडंसं घरचं मी दाखवते, कारण सगळी पूजा चालू आहे, सगळी पूजा मांडलेली आहे. खूप छान घर बांधलं आहे आणि हे घर आहे सरांच्या मित्रांचं आणि इथंच बोईसरला जवळच आहे. तर खूप छान घर बांधलं आहे. अजून इथले कामं राहिलेले आहेत. आम्ही टेरेसवर वरती जातो आहे. खालीही खूप छान पद्धतीने आजूबाजूला परिसर मोकळा आहे, अशा पद्धतीने तिथं घर बांधलेलं आहे. इकडच्या अजून साईडचं सगळं करायचं काम बाकी आहे, पण आज मुहूर्त होता, बऱ्यापैकी कामं झालेले होते, त्यामुळं पूर्ण त्यांनी घरचं पूजा करून घेतली. हे एक बेडरूम आहे, सर आणि माझ्या दोन्ही मुली सगळे तिकडं पाहतात. ह्या दोघींचे ड्रेस खूप छान मी स्टिच केलेले दिवाळीच्या वेळेस. आणि मी इकडून तुम्हाला थोडंसं बाहेरचं दाखवते कसं दिसतं ते. हे एक बेडरूम आहे आणि त्यानंतर हे दुसरं बेडरूम आहे. आणि मी आत्ता मला वाटतं नाही दुसऱ्या रूममध्येच आहे, वरतीच आहे हे फ म्हणजे खाली ग्राउंड फर्स्ट फ्लोअरला दोन बेडरूम आणि पॅसेज ते असं केलेलं आहे. हे इकडं सगळं हे आहे टॉयलेट बाथरूम. आणि इकडून तुम्ही परिसर पहा किती सुंदर दिसतोय, हिरवागार, आंब्याचे झाडं बिडं भरपूर सगळं दिसतंय. इथं सगळे पाहुणे रावळे आलेत, त्यांना प्रसाद द्यायचं, हळदी कुंकू द्यायचं, ओटी भरायचं, हे सगळं चालू आहे. ग्राउंड फ्लोअरला हॉल आहे, जी पूजा मांडलेली. इकडून आत गेल्यानंतर बेडरूम आहे आणि एक पूर्ण छान असं कलर बिलर सगळे केलेलं आहे. आणि त्यानंतर इकडं आल्यानंतर दुसरा एक बेडरूम आहे. त्याच्यानंतर मी येते ते मेन आपलं जास्त वेळ लेडीजचा जातो तो म्हणजे किचन. किचन बघू कशा पद्धतीने आहे. पूजेच्या रूममधून आल्यानंतर ह्या बाजूला आहे आणि इथं हे किचन आहे. किचन पण खूप छान आणि मोठं प्रशस्त बांधलं आहे. आणि किचनच्या मधून मागे एक दरवाजा आहे, तिथून मी तुम्हाला दाखवते. झाडी आणि हिरवळ भरपूर आहे. हा मागचा दरवाजा आहे आणि इथून तुम्हाला दिसत असेल खुल्लं पटांगण आहे. आजचं जे असतं तिथं आपण ह्याची काय बोलतो अन्नपूर्णेची पूजा करतो, ते सगळं करून घेतलं आहे त्याने. आलेले सगळे तिथे प प हे काय बोलतात पूजा करून पाया पडतात. आणि इकडं पूर्ण जेवणाचं आहे. जेवणामध्ये खूप छान होतं. आता आम्ही परत निघालो तर दोघी माझ्या छोटी आणि मी, सर परत ऑफिसला गेले, तिथं जवळ होतं म्हणून. आत्ता आमची चर्चा चालली आहे की संध्याकाळी लग्नात जायचं आहे तर काय काय करायचं आहे आणि खरेदी करायला पण जायचं आहे. आज अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेला आपण सोनं घेतो, तर काही खरेदी केले. मी दुकानात गेले नव्हते, तर श्रद्धा आणि समृद्धी दोघी गेल्या होत्या, म्हणजे मोठी आणि छोटी. तर काय काय आणलं मी दाखवते. आणि सगळ्यात आधी बघू आता उघडते मी काय आहे. ए हे उघडून द्या कोणीतरी या खाली, मी एकाच हाताने उघडून हे करते. उघडून दे, थांबा आता मला उघडायला जमत नाही आहे. आणि काय कितीला आहे काय, खूप जास्त नाही घेतलं आहे, पण काय घ्यायचं होतं तर हे आहेत कानातले, तनिष्कमधून घेतलेत. श्रद्धा कितीला बसले बाळा? ही डिझाईन तिला खूप आवडली.
तुझे तुझे मो हां twelve thousand
Twelve thousand twelve thousand
Twelve thousand four hundred sixteen.
twelve thousand four hundred sixteen. काय कॅरेट आहे?
तिन्ही एटीनच आहे डेलीचं.
अठरा.
अठरा कॅरेट आहे. डेली वापरण्यासाठी एकदम मजबूत आहेत आणि मजुरी ते सगळंच पकडून तर छान आहे डिझाईन असं कमी ह्याच्यामध्ये, कारण सोन्याचं रेटच खूप झालेला आहे. तर घेऊ.
काल गोल्डमध्ये मेकिंग चार्जेसवर ऑफ होतं.
ऑफ होतं किती?
हां, ते नाही माहिती, पण ह्याचं म्हणजे फक्त प्युअर गोल्ड घेतात तर मेकिंग चार्जेसवर डिस्काउंट देतात. डायमंडवाली गोष्ट आहे तर टोटल फायनल अमाऊंटवर डिस्काउंट देतात.
ओके, मग ह्याला डिस्काउंट दिलं तुम्हाला?
डिस्काउंटेड प्राईसच आहे ते सगळं.
ओके, हे एक घेतलं आणि हे तिच्यासाठी घेतलं, वेगळी डिझाईन आहे आणि कमी किमतीत बसलं, वजन पण कमी आहे. दुसरं दाखव काढून पटकन, अजून काय काय घेतलं ते हे इथं ठेवते मी. दुसरं काय आहे? दुसरं छोटीसाठी कानातले घेतलेत ते आहे असे छोटेसे असे, एक मिनिट, डायमंडचे असे काय टॉ टॉप बोलतात ना ह्याला, टॉप्स, तुम्ही काय बोलता?
स्टड्स. स्टड.
स्टड्स. आणि हे असे, ह्याला पण गोल्ड हेच आहे. हे कितीला बसलं बाबा?
सतरा हजार तीनशे
सेवन्टीन.
सतरा हजार. हे बघा अशी फिरकी आहे, खूप महाग झालं आहे.
पंच्याहत्तर.
सतरा हजारात डायमंड आहे, त्याची किंमत असेल.
डायमंड आहे त्यात.
आम्ही जेव्हा घ्यायचो ना तेव्हा सोनं काय, मी ज्या पाच हजार चार हजारापासून घेतलं आहे. कधी कधी वाटतं काय नाही घेऊन ठेवलं तेव्हा तेव्हा तेवढं काय
मग जास्त घ्यायचं ना मग.
एवढा पैसा पण थोडी असतो.
समजतं, पैसे पण पाहिजे. हां दा हे. आणि दुसरं एक दाखव, अजून काहीतरी घेतला. हे असं का फेंट दिसायला लागलं आहे? ओके, असं केलं आहे का, काय केलं तिने.
फोकस करायला.
त्यानंतर ही घेतली ती अंगठी, म्हणजे तीन वस्तू घेतलेत. आणि ही अंगठी कितीला बसली बाबू?
सतरा नाही, वीस.
वीस वीस हजार नऊशे अडतीस.
सगळ्यात महाग अंगठीच आहे.
ते ते डायमंड आहे, दिसत नाही आहे ह्याच्यामध्ये. हां, आता दिसतं. हे बघा, हे असं आहे. आणि मी असं तुम्हाला दाखवते माझ्या ह्याच्यामध्ये थोडंसं. तर ही अशी, की तू दाखव.
आता मी दाखवते.
हं, तर जास्त करून आता हां, ओके, हो का, ही अशी आहे. पण ही सोन्याचे ह्या ह्या कलरमध्ये हां थोडंसं फरक दिसतंय, पण हे एवढी सगळी खरेदी केले.
ही प्युअर आहे ती वाली. चौ बावीस काहीतरी आहे ती वाली.
हां, तर आपल्यात एक असतो मान असतो, साडेतीनचा मुहूर्त आहे, त्या दिवशी बऱ्याच गोष्टी घ्यायच्या असतात. आपल्या बजेटमध्ये असेल आणि घ्यायचंच असेल तर त्या दिवशीचा मुहूर्त आपण साधू शकतो. आणि ह्यांना चांगलं किती तास लागलं सिलेक्ट करायला?
सिलेक्ट करायला वेळ नाही लागला.
सिलेक्ट करायला वेळ नाही लागलं, फोन आला बघा.
गर्दी खूप होती.
आणि गर्दी खूप होती, करायला वेळ लागलं त्यांना साडेनऊ वाजले. पण खूप छान सगळ्या ह्या छोट्या छोट्या गोष्टीत घेतले त्याने. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि हे दागिने कसे वाटले तेही सांगा. कमी बजेटमध्ये तुम्ही छान घेऊ शकता. तनिष्कमध्ये घेतला ना, तनिष्कमध्ये घेतला तर चालेल. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.